आपण देवी व पोलिओ आजाराचे देशातून निर्मूलन केले, त्याचप्रमाणे एकत्रित प्रयत्नाने आपल्याला कुष्ठरोगाचे निर्मूलन करायचे आहे. कुष्ठरोगासाठीचे उपचार सर्व शासकीय दवाखान्यात मोफत उपलब्ध आहेत. आपले आरोग्य कर्मचारी व आशा घरोघर जाऊन कुष्ठरोगाचे संशयित शोधून काढत आहेत. शरीरावर संवेदनारहित लालसर किंवा फिकट रंगाचा चट्टा आढळून आलेली व्यक्ती हा कुष्ठरोग संशयित असू शकतो. अशा व्यक्तीस त्वरित कुष्ठरोग निदानासाठी जवळच्या शासकीय रुग्णालयात पाठवणे आवश्यक आहे. निदान होण्यास उशीर झाल्यास कुष्ठरोगाला विकृती होण्याची शक्यता असते. लवकरात लवकर निदान व नियमित संपूर्ण उपचाराने कुष्ठरोग पूर्ण बरा होतो व विकृती टळते. अंधश्रद्धा, चुकीच्या समजुतीवर विश्वास ठेवू नये. 30 जानेवारी 2025 रोजी महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण स्पर्श कुष्ठरोग जनजागृती मोहीमद्वारे कुष्ठरोगाबाबत समाजात जनजागृती करत आहोत. आपल्या संपूर्ण प्रयत्नाने आपला देश कुष्ठरोग मुक्त करायचा आहे. कुष्ठरोगाबाबत एकत्रितपणे जनजागृती वृद्धिंगत करू, त्याबाबतचा गैरसमज दूर करू व कुष्ठरोगाने बाधित एकही व्यक्ती मागे राहणार नाही याची दक्षता घेऊ. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर आपण कुष्ठरोग जनजागृती प्रतिज्ञा घेणार आहोत. तर सर्वांनी प्रतिज्ञेसाठी हात पुढे करायचे. मी आज स्पर्श जनजागृती अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेन. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. आवाज कमी आहे, थोडा आवाज वाढवा. जर माझ्या जवळपास माझ्या मित्रामध्ये, शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्याच्या किंवा तिच्या सोबत बसणे, खाणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही यासाठी मी नेहमीचा प्रयत्नशील राहील. मी अशीही शपथ घेतो की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोग मुक्त भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. जय हिंद. अजून एक प्रतिज्ञा आहे, दुसरा हात पुढे करा वाटलं तर. बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा आहे. बालविवाह हे एक सामाजिक दुष्कृत्य आहे आणि कायद्याचे उल्लंघन आहे, ज्यामुळे मुलींचे शिक्षण, संरक्षण, आरोग्य आणि विकास, त्यांच्या स्वप्नपूर्तीमध्ये अडथळे येतात. म्हणून मी प्रतिज्ञा घेतो की मी बालविवाह विरुद्ध सर्वतोपरी प्रयत्न.